वसई भाबोळा येथील मॅकडोनाल्डच्या बेसमेंटला भीषण आग लागली असल्यास घटनास्थळी पोलीस व फायर ब्रिगेड उपस्थित झाले. पुढील आगीचे नियंत्रण आटोक्यात आणण्यात फायर ब्रिगेडचे काम सुरू आहे. तेथील प्रत्यक्षदर्शी नागरिकांचे ही प्रतिक्रिया बघा.
नमस्कार, मी सिद्धेश राणे, Maharashtra Police Rajya Sanghtna, Maharashtra राज्य संपर्क प्रमुख. आता आपण बाबळ येथे वसई मॅकडॉनल्ड्सच्या इकडे आपण बघतोय की भीषण आग लागलेली बेसमेंटला. ती आग कशी लागली त्याचा संपूर्ण खोलपर्यंत आम्ही विचारल्यानंतर आता आम्हाला प्रत्यक्षदर्शी भेटलेले आहेत, त्यांचीच आपण विचारू ही आग कशी लागली. तुझं नाव काय?
माझं नाव रोहित धर्मेंद्र कनौजे आहे. मी स्विगीमध्ये ऑर्डर कलेक्ट करायला आलो होतो. माझी ऑर्डर जरा डिले झाली होती, त्यामुळे मी बाहेर आलो. तर मी बघितला खाली स्मोकिंग चालू होती, म्हणजे धूर धूर चालू होता तिथे. त्यानंतर मी जाऊन पहिला प्रदीप म्हणून होते मॅकडॉलमध्ये, त्यांना बोललो, बाहेर खेचून आणलो त्यांना, बोललो की साहेब इथे आग लागली आहे. त्यानंतर त्यांनी अख्खी मॅकडी क्लोज केली. त्यानंतर मी गेलो डायरेक्ट बर्गर किंगमध्ये. बर्गर किंगमध्ये तबरेज म्हणून मॅनेजर होते, त्यांचं नाव मला सगळ्याशी माहिती नाही काय परफेक्ट होता, ते मॅनेजर होते. त्यांना घेऊन मी बाहेर आलो. अख्खा बर्गर किंग मी खाली करायला लावलो त्यांना. त्यानंतर मी त्यांना घेऊन तनिष्क ज्वेलर्समध्ये गेलो. त्यामध्ये अख्खा लेडीजना जेंट्सना त्यांना बोललो की बाहेर या तुम्ही. त्यामध्ये पण एक प्रेग्नंट लेडीज पण होती, त्यांना घेऊन आम्ही बाहेर आले. अख्खा तनिष्क ज्वेलर्स पण खाली केले. त्यानंतर आपल्या 10-15 मिनटानंतर फायर ब्रिगेडची गाडी आली आणि त्यांनी सहयोग केला तिथे.
हूँ मैं अदिति.
हम लोग वसई मैकडॉनल्ड में बैठे थे फर्स्ट फ्लोर पे, तो धुआं आया बहुत, तो लोगों ने बोला भागने के लिए.
वेस्ट के मैकडॉनल्ड
मैकडी के वर्कर्स भी थे बहुत, सबने सपोर्ट किया तो हम भागे नीचे.
फायर एग्जिट से हमें नीचे उतारा गया. फिर बाद में धुआं आने लगा और किचन में बहुत धुआं था एंड फिर हमें बाहर निकाला. फिर वहाँ से पता चला कि नीचे भी मैकडोनल्ड्स के नीचे आग लगी थी. फिर हम वहाँ से बाहर आए, गाड़ी लेके हम बाहर आ गए और अभी धुआं अभी भी है, बहुत सारा धुआं है.
अच्छा,
अभी भी बहुत धुआं आ रहा है.
अच्छा, आग कहाँ पे लगा था मतलब?
आग हमें पता चला था नीचे, ये मैकडी का जो गेट है उसके नीचे अंडरग्राउंड या बेसमेंट पे वो आग मतलब धुआं आ रहा था तो ऊपर तक आया.
फायर ब्रिगेड आए, पानी डाल रहे थे, फायर ब्रिगेड ने दो गाड़ी मंगाई,
अच्छा, किसको कुछ नुकसान हुआ है क्या?
नहीं, नुकसान तो नहीं हुआ. तो ऊपर से मैकडोनल्ड्स के एम्प्लॉइज बहुत अच्छे थे, उन्होंने सबको गाइड किया नीचे आने के लिए.
अच्छा, आप लोग अंदर ही थे क्या?
हाँ, हम ऊपर ही बैठे थे.